नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे वाशिम या शहरामध्ये सहा हजार नऊशे रुपये. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, जळगाव असेल, पुणे असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर पुलगाव असेल, चिखली असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून सोयाबीनने मोठ्या प्रमाणात ग्रीप धरलेली आहे. मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहे. सरासरी सोयाबीनचा दर पन्नास ते सत्तर रुपये. गेल्या काही दिवसामध्ये वाशिममध्ये आठ हजाराच्या घरात सुद्धा सोयाबीन येऊन टेकलेले आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला प्रचंड वेग मिळणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. दुसरं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनला आता मागणी यायला सुरुवात झाली. व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात स्टॉक करीत आहे आणि देशाच्या बाहेर सुद्धा सोयाबीनचं नुकसान झाल्यामुळं आता सोयाबीनला इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल, त्याचबरोबर गुजरात मंडी असेल, या सर्व मंडीमधून सोयाबीनला मागणी यायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव. त्याआधी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट आहे मलकापूर सोयाबीन मार्केट, दोन हजार चारशे चाळीस क्विंटल आवकले, चार हजार ते पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते त्रेपन्न रुपये मलकापूरचा आजचा सोयाबीन बाजारभाव. जिंतूर सोयाबीन मार्केट सहाशे शहात्तर क्विंटल अवकाळी चार हजार ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जिंतूर सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते पासष्ट रुपयाचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. जालना सोयाबीन मार्केट आठ सोळा हजार आठशे पन्नास क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते सहा हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केट सरासरी दर आहे एकोणचाळीस ते एकोणसत्तर रुपये. सर्वाधिक top market rate Jalna soybean मार्केटचा आजचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट चार हजार चारशे सत्त्याण्णव क्विंटल अवकाळी चार हजार तीनशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट सरासरी दर त्रेचाळीस ते पासष्ट रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट मार्केट अपडेटेड रेट आहे. लातूर मार्केट एकोणीस हजार पाचशे सत्तर क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते बावन्न रुपयापर्यंतचा आजचा Latur soybean market rate. Chikhli soybean market rate बावीसशे पन्नास क्विंटल अवकाळी तीन हजार आठशे पाच हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली मार्केटमध्ये सरासरी दर अडोतीस ते त्रेपन्न रुपयापर्यंतचा अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण बघितलं, जळगावमध्ये चार हजार ते सात पाच हजारपर्यंत बाजारभाव आहे. तुळजापूर साडेचार हजार ते पाच हजार, जळगाव नागपूरमध्ये साडेचार हजार ते पाच हजार दोनशे रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे जालनामध्ये सहा पाचशे ते सात हजार, अकोलामध्ये सात हजार सात हजार दोनशे रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा लातूरमध्ये चार हजार आठशे ते पाच हजार तीनशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. सावनेरमध्ये चार हजार चारशे, हिंगोलीमध्ये पाच हजार, हदगाव पाच हजार, सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये पाच हजाराच्या वरती आजचा सोयाबीन बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. मलकापूरमध्ये पाच हजार पन्नास रुपये आहे बाजारभाव. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी बाबुळगाव चार आठशे चार नऊशे रुपये, पुलगाव चार सहाशे चार सातशे रुपये. महाराष्ट्रातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन बाजारभाव आजचा लाईव्ह सोयाबीन मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका.
जेणेकरून सोयाबीन मार्केटची लेटेस्ट अपडेट रेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.